श्री स्वामी समर्थ. आज बुधवार बारा जून दोन हजार चोवीस, ज्येष्ठ शुक्ल षष्टी. आज चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या मघा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमचे निर्णय योग्य ठरवणारे आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. आज तुम्ही धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेऊ शकाल. व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींना आज महत्त्वाचा निर्णय घेण्याचा दिवस आहे. नोकरीमध्ये आवश्यक असलेली बदली, बढती किंवा पगारवाढीशी संबंधित अडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुम्हाला मोठ्या अधिकार देणारा आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. कौटुंबिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत तुमचे प्रश्न तुम्हाला मार्गी लावता येतील. एखाद्या गृह उपयोगी वस्तूच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. घरामध्ये आवश्यक असलेले काही बदल, काही रिन्युएशन करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न कराल. आजचा दिवस हा तुम्हाला कौटुंबिक सौख्याचा देखील आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या व्यावसायिक स्पर्धेमध्ये वाढ करणार आहे. स्पर्धकांची संख्या आज वाढलेली असेल, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. नोकरदार मंडळींना देखील आज अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. भुसार मालाचे व्यापारी, कापड व्यावसायिक, रेडीमेड गारमेंटमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षतेनं निर्णय घ्यावेत. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वाचे निर्णय तुम्ही योग्य पद्धतीने घेऊ शकाल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय काळजीपूर्वक घ्यावेत. कम्युनिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. आज तुम्हाला अनुकूल ग्रहमानाचा लाभ होईल. आजचा दिवस तुम्ही योग्य नियोजनामध्ये घालवावा. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठे अधिकार देणारं आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. व्यवसायामध्ये आज आर्थिक आवकेचं प्रमाण वाढेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाच्या लाभामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करावेत. आज नवीन योजना आखणं, त्यांची अंमलबजावणी करणं, महत्त्वाचे निर्णय घेणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. उष्णता आणि वाताचे विकार आज वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्यावी. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. साडेसातीचा आज प्रभाव कमी होईल, त्यामुळे महत्त्वाच्या निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. कुटुंबाला तुम्ही आनंदी वेळ देऊ शकाल. कुटुंबासमवेत सहलीचे बेत आखाल. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आर्थिक फसवणुकीची आज शक्यता आहे. कुठल्याही प्रलोभनांना आज बळी पडू नये. विद्यार्थी, गृहिणी आणि वरिष्ठांनी आज आरोग्याची काळजी घ्यावी.